प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आपण गोदावरी नदीच्या संदर्भामध्ये एक ट्रिक घेऊन आलेलो आहोत. गोदावरी आणि तिच्या उपनद्या यावरती अनेक परीक्षांमध्ये मोठ्या प्रमाणावरती प्रश्न विचारले जातात, कारण महाराष्ट्रामधील अतिशय महत्त्वाची ही नदी आहे आणि या नदीच्या प्रमुख उपनद्या ज्या काय आहेत या उपनद्या आपल्याला लक्षात ठेवायच्या असतील तर आपण त्या ट्रिकने लक्षात ठेवल्या पाहिजे. तर चला आपण ही ट्रिक पाहूया काय आहे बघा. शबरी व इंद्र पीएमचा डीपी ठेवून एम एसचा बिंदू बनले, अशा पद्धतीची ही ट्रिक आहे. या ट्रिकवरून आपण या जे उपनद्या आहेत या उपनद्या व्यवस्थित समजावून घेणार आहोत. इथे बघा, शबरीवरून शबरी हीच नदी असणार आहे. इंद्रावरून इंद्रावती नावाची नदी आहे. पीएमच्या पी मधून आपल्याला प्रवरा नदी मिळणार आहे आणि एम मधून आपल्याला मांजरा नदी मिळणार आहे. डी मधून आपल्याला दारणा नदी मिळेल आणि पी मधून प्राणहिता नदी मिळेल. एम वरून मुळा नदी तर एस वरून सिंदफणा आणि बिंदूवरून एक शेवटी बिंदुसरा नावाची नदी आहे. अशा पद्धतीची ही ट्रिक आहे. तुम्हाला जर ट्रिक आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर ऑनलाईनला आपण एक बॅच चालू केलेली आहे. त्या बॅच साठी तुम्हाला जे सबस्क्रिप्शन आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे, सर्वांनी नक्कीच घ्या. बॅच अतिशय चांगली आहे. त्यामधून आपण अशाच पद्धतीने ट्रिकने काही गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत, त्या तुम्हाला शंभर टक्के फायद्याच्या असतील. धन्यवाद.